नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे रवींद्र रामराव शेळके मी गेल्या बारा वर्षापासून माझे आमदार दादाभाऊ कोळंबकर साहेब यांच्याकडे ड्रायव्हर हे काम करत होतो परंतु मधल्या काही काळात दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या रोजी अभिषेक कोळंबकर व त्यांची पत्नी यांनी काही लोकांकडून रयत शिक्षण संस्थेमध्ये तुम्हाला कामाला होतं म्हणून पैसे गोळा केले परंतु मी त्या दोघांनाही सांगितलं की तुम्ही असं करू नका पैसे गोळा करू नका चुकीच आहे तर ते मला म्हणले तू तुझा शान आहे का तो आम्हाला म्हणजे अज्ञान आणि आकर्षिक शिकवतो म्हणून आमचं काय म्हणजे वाटकलं आणि मी ते काम दोन वर्ष अडीच वर्षापूर्वी ते काम पण सोडले आता ते मला म्हणतात की रवीनी सगळ्यांकडून पैसे घेतले आणि रवी पैसे घेतले आणि निघून गेला जर मी पैसे घेतले असते तर अडीच वर्ष ज्यांचे पैसे घेतले ते शांत बसले असते का बरं एका नगर बसले मग माझी दुसऱ्या दाखल का नाही केली अडीच वर्ष पूर्वीच आता ते मला म्हणतात तू तू पैसे घेतले आणि तू निघून गेलो हे सर्वस्वी खोट आहे तरी पण माझी प्रशासनाला विनंती आहे की अभिषेक कळमकर व त्याचे काही लोक माझ्यावर आणि माझ्या कुट मा, कुटुंबा कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीवर खोटे गुन्हे दाखल करू शकतात तरी पण मला तुम्हाला विनंती करायची मला प्रश्न आला की तुम्ही माझ्याकडे बँधरे लक्ष द्या आणि मला पोलीस संरक्षण द्या एवढीच विनंती अहिल्या नगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा